श्री स्वामी समर्थ. पूजा क्वीन या चॅनलवरती तुमचं खूप खूप मी स्वागत करत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा असा टॉपिक आहे, आपलं आता स्वामींचं स्वामी पुण्यतिथी आहे 26 तारखेला म्हणजेच रविवारी. तर त्या स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं आपल्याला. तर असं खूप जणांचं असं होतं की नाही जमत, जॉब असल्यामुळे, छोटी मुलं असल्यामुळे किंवा काही प्रॉब्लेम असल्यामुळे गुरुचरित्राचं पारायण आपण करू नाही शकत. शक्यतो कोणाला इतकं जमत नाही. तर ज्यांना कोणाला जमत नाही तर आपण अशी सेवा करू शकतो की जी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करून जे फळ मिळतं तेच अखंड सेवा आपण जी केली की त्याने आपल्याला गुरुचरित्राचं पारायण अखंड फळ मिळणार आहे. तर मी सांगते तुम्हाला काय जे आहे. तर सर्वात आधी आपल्याला येते शनिवारी ते रविवारपर्यंत म्हणजेच 20 तारीख ते 26 एप्रिलपर्यंत आपल्याला 7 दिवस असतात. त्या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला स्वामी चरित्र सारामृत जे की 21 अध्यायांचं असतं तर ते आपल्याला पूर्ण पठण करायचं आहे. स्वामी चरित्र पारायण आपल्याला करायचं आहे. तर स्वामी चरित्र पारायणामध्ये आपल्याला 21 अध्याय रोज वाचायचे असतात, म्हणजेच 21 अध्याय म्हणजे एक पारायण पूर्ण. तर आपल्याला हे रोज वाचायचे आहे येत्या 7 दिवसापर्यंत, 20 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत. तर यामध्ये तुम्हाला रोजच्या रोज वाचायचं आहे. म्हणजे तुम्ही जर घरामध्ये काम वगैरे करत असेल तर तुम्ही काम करून थोडे थोडे अध्याय वाचून ते तुम्ही पूर्ण करू शकतात. मध्ये गॅप घेऊन ते अध्याय तुम्ही पूर्ण करू शकतात 21 अध्याय. आणि तुम्ही अशा प्रकारे पुढचे 7 दिवस तुम्हाला पूर्ण अध्याय एका बैठकीमध्ये पण केलं तरी खूप चांगलं, अतिउत्तम. तर तुम्ही शक्यतो एका बैठकीमध्ये 21 अध्याय पूर्ण वाचा, म्हणजेच एक पारायण तुमचं कंप्लीट होईल. तर आपल्याला ही अखंड सेवा करायची आहे येत्या 20 ते 26 एप्रिलपर्यंत. गुरुचरित्राचं पारायण ज्यांना जमत नसेल त्यांनी ही सेवा आवर्जून करा. तर त्यानंतर आपल्याला स्वामींची जी माळ आहे, माळ जप करायची आहे आपल्याला. आपण रोजच्या सेवेमध्ये काय करतो, नित्यसेवा करतो. नित्यसेवामध्ये काय असते तर ती रोजचे 3 अध्याय आणि एक माळ किंवा कोणी 11 माळ करतं. तर तसंच आपल्याला रोजचे 21 अध्याय म्हणजेच एक पारायण आणि रोजची आपल्याला एक माळ न करता 11 माळी करायची आहे. आणि आपल्याला डोळ्यासमोर स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. स्वामींची दिव्य मूर्ती आणायची आहे, प्रचिती आणायची आहे डोळ्यासमोर. आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं आपल्याला स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. तर हे केल्यानंतर आपल्याला तारक मंत्र देखील म्हणायचा आहे. 11 वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तो तारक मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे.
तुम्ही ही सेवा एका बैठकीमध्ये करा किंवा टप्प्याटप्प्याने करा. तुमच्या घरातलं काम आवरून किंवा कोणी जॉबला जात असेल तेव्हा करू शकता. आणि हिचा काही वेळ काळ काही नाही आहे, तुम्ही दिवसातून हे कधीही करू शकतात. अगदी संध्याकाळीसुद्धा करू शकता, रात्रीचे 12 वाजता, 1 वाजता, 3 वाजता कधीही तुम्ही ही सेवा पूर्ण करू शकता. गुरुचरित्राच्या पारायणामध्ये खूप असे नियम अटी आहे, खाण्याचे, झोपण्याचे किंवा खूप सारे नियम आहेत. तर आपल्या स्वामीचरित्र सारामृतमध्ये असे एवढे काही नियम नाही आहे, आपण कसंही करू शकतो. फक्त आपल्याला 20 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे. घरातही देखील कोणी करायचं नाही आहे आणि आपल्याला ही अखंड सेवा करायची आहे. म्हणजेच आपल्याला स्वामी महाराजांची जी सेवा आपण करू, दत्तगुरूंची जी सेवा करू, त्याचं पुण्य आपल्या पदरामध्ये पाडून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही येत्या 7 दिवस ही स्वामी महाराजांची पूजा करू शकतात, म्हणजेच सेवा करू शकतात. तर आता बघा, खूप अशा लेडीज आहे की त्यांना गुरुचरित्राचं पारायण जमत नाही करण्यासाठी, तर त्यामुळे तुम्ही ही सेवा करा, तुम्हाला नक्कीच याचा अनुभव खूप छान असा येईल. आणि काही काही बायका अशा देखील आहेत की कुठून कुठून जातात केंद्रामध्ये आणि आपली हजेरी लावतात तिथे जाऊन. त्यांना याग करायचा असतो, पठण करायचं असतं, आरती करायची असते, गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं, प्रहर करायचा असतो, पण ते त्या आवर्जून करतात. खूप खूप मोठी ही गोष्ट आहे की ज्यांना कोणाला ही सेवा घडते, म्हणजे स्वामी महाराजच आपल्याकडून घडवून घेतात, त्यांच्या इच्छेशिवाय आपण काहीच करू शकत नाही. तर आपल्याला देखील करायचं आहे. आणि आपण स्वामींच्या मठात किंवा मंदिरात, केंद्रात जेव्हा जातो आपण तिथे साफसफाई करतो, झाडू मारतो, औदुंबराला आपण तिथली साफसफाई करतो. म्हणजेच आपण जेव्हा झाडू मारतो ना, तिथलं आपल्या स्वामी महाराज जे आपल्या पाठीशी असतात, आपण जेव्हा तिथली घाण काढतो तसेच आपल्या आयुष्यातली ती घाण निघून जाते, असं त्यांचा आशीर्वाद असतो असं म्हटलं गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही रोजचे 21 अध्याय म्हणजेच एक पारायण, 11 माळी जप आणि तारक मंत्र नक्कीच म्हणा. तर तुमच्या हे केल्याने तुम्हाला खूप छान अनुभव येतील. येत्या स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपल्याला हे करायचं आहे 20 ते 26 एप्रिलपर्यंत. तर अशी सेवा तुम्हाला करायची आहे. माझी सेवा जी काही तुम्हाला मी माहिती सांगितली त्यामध्ये माझी काही चुकी झाली असेल तर माफी असावी. आणि तुम्ही माझी एकच प्रार्थना तुमच्याकडे नेहमी असणार आहे, तुम्ही स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या वेळेला ही सेवा आवर्जून करा, खूप छान अनुभव आहे. तर श्री स्वामी समर्थ. तर आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.